नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवक आली सत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एक रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे वीस रुपये. कारंजा जिल्हा वाशिम आवक आली नऊशे क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये.